या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक व भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते, ज्यांच्या कार्याची दखल स्वतः माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी घेतली, असे पद्माकर गुजराथी उर्फ पदुकाका यांचा 23 डिसेंबर रोजी प्रथम पुण्यस्मरण सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्यांना अभिवादन करून साजरे करण्यात आले. आपल्या श्वासाच्या शेवटच्या घटकापर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व भाजपा पक्षाशी एकनिष्ठ असलेले पदुकाका यांच्या 23 डिसेंबर 2020 रोजी निधन झाले, तेव्हा संपूर्ण सिन्नर तालुका दुःखसागरात बुडाला होता. पदुकाका म्हणजे चालता बोलता भाजपाचा इतिहासच होता. त्यांच्या कार्याची दखल स्वतः माजी पंतप्रधान दिवंगत अटलबिहारी वाजपेयी यांनी घेतली होती. केंद्रीय राजकारणात जशी अटल आडवाणी जोडी होती, तशी सिन्नर तालुक्यात पदुकाका व गंगादादा यांची जोडी सर्वदूर प्रसिद्ध होती. अशा संयमी मनमिळाऊ पदुकाकांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त तालुका भाजपाच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे त्यांच्या प्रतिमेस माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते हार अर्पण करून अभिवादन करत अमर रहे अमर रहे पदुकाका अमर रहेच्या घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी पदुकाकांचे सुपुत्र संदीप गुजराती, भाजपा तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे, जयंत आव्हाड, किशोर देशमुख, सचिन गोळेसर, पप्पू कपूर, विशाल क्षत्रिय, सविता कोटुरकर, मंगला झगडे, मदन बिन्नर, भाऊसाहेब शिंदे, सुभाष करपे, दिगंबर देशमुख, प्रमोद पाटील, मुकुंद खर्जे, रुपाली काळे, उर्मिला लासूरकर, रोहिणी कुरणे आदींसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.
सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ नेते म्हणण्यापेक्षा काका हे भीष्माचार्यच म्हणावं लागेल भारतीय जनता पार्टीचे, की ज्यांनी आपलं आयुष्य तन मन धनानी ज्या पक्षासाठी आयुष्य वेचले ते आमचे आदरणीय पदुकाका गुजराथी यांचं आज पहिलं पुण्यस्मरण आहे. पदुकाकांनी जनसंघापासून भारतीय जनता पार्टीचं जे काम सुरू केलेलं आहे ते अहोरात्र साधारणतः 40 ते 50 वर्ष जनसंघ असो, संघ असो किंवा नंतर आलेला भारतीय जनता पक्षाची स्थापना असो, ही काकांनी आपल्या हाताने ही मुहूर्तमेढ सिन्नर तालुक्यात रोवली. काकांचा कार्याची दखल ही राष्ट्रीय पातळीवर स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांनी बी घेतली होती. काकांच्यावर एक RSSचे तर संस्कार होतेच, परंतु सर्वसामान्य जनता किंवा सर्व पक्षीय लोक यांच्याशी जिव्हाळ्याचा संबंध काकांचा आलेला आहे. काकांनी जनसंघाच्या माध्यमातून 1967 साली दिवा या निशाणीवर निवडणूक बी लढवली होती आणि त्यावेळेला पहिली निवडणूक काकांनी लढवली. त्याच्यानंतर व्यापारी बँकेची बी निवडणूक लढवली होती आणि व्हाईस चेअरमन पद बी तसं त्यांनी भूषवलेलं आहे.
त्यानंतर सिन्नर नगरपालिकेने काकांच्या कार्याची दखल घेऊन सिन्नर भूषण हा पुरस्कारांनी बी काकांना सन्मानित केलेलं होतं. काकांना तसं समाजाच्या वतीने बी समाजभूषण, समाजरत्न असे काकांना म्हणजे इतके पुरस्कार मिळालेले होते. काकांनी आयुष्यात समाजासाठी, पक्षासाठी व आपल्या जवळचे लोकांना जे प्रेम देण्याचं काम केलं काकांनी, ते आज आपण शब्दात सांगू शकत नाही. पण आज आपण त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येऊन ही सुरुवात केलेली आहे.
सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे वटवृक्ष सन्माननीय पदुकाका गुजराथी यांचं आज पुण्यस्मरण आहे. आज 23 तारीख आहे. या तारखेला या ठिकाणी काकांचं हे पुण्यस्मरण करायचं असतं आणि ते पुण्यस्मरण आज या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, त्यांचे हितचिंतक, त्यांचे कुटुंबीय, त्याचप्रमाणे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेले आहे. आणि <clears throat> हा खऱ्या अर्थाने आम्हाला या ठिकाणी पदुकाका संदर्भामध्ये खऱ्या अर्थाने त्यांच्या जे काही कार्य केलं त्याला उजळणी देण्याचा हा खऱ्या अर्थाने हा आजचा दिवस आहे. पदुकाकांनी या कसं कार्य करावं याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये घालून दिलेलं आहे. कार्यकर्त्यांना कसं सांभाळावं, त्यांच्या सुखदुःखात कसं सामील व्हावं, त्यांना या ठिकाणी त्यांच्या अडचणीच्या वेळी कसं धावून जावं याचा वस्तुपाठच काकांनी या ठिकाणी सिन्नर तालुक्यामध्ये घालून दिलेला आहे. जे राजकीय संबंध होते ते काकांचे सर्वांसोबत होते, परंतु ते राजकीय संबंधामध्ये पक्षाची कधीही दुरावा त्यांनी निर्माण केला नाही आणि पक्षाबरोबर सोबत राहून पक्षाची कायम पाठराखण करीत पक्ष जोपासण्याचं काम काकांनी या ठिकाणी तालुक्यामध्ये केलं. आणि त्यांच्याबद्दल किती सांगावं एवढं थोडं कमीच आहे. काकांनी कायम या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या पाठीवर नेहमीच हात फिरवला. सांगायला हरकत नाही का काकांना जो कार्यकर्ता भेटेल त्याला ते या ठिकाणी जवळ बसून घेत असत, त्याची विचारपूस करत असत, त्याला पहिला चहा पाजत असत आणि मग नंतर याला या ठिकाणी मोठ्या प्रेमाने हे निरोप देत असत. तो कार्यकर्ता सुद्धा खुश होऊन तो गावागावामध्ये सांगत असत, काकांचं नाव सांगत असे. अशा पद्धतीने या ठिकाणी पक्षाची वाटचाल त्यांनी सुरू ठेवली. ही खऱ्या अर्थाने या ठिकाणी काकांसाठी आम्ही त्यांच्या मार्गावर मार्गक्रमण करणं हेच खरं काकांना या ठिकाणी आजच्या दिवशी श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतं. आणि म्हणून काकांच्या या वाटचालीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, त्यांना सर्व कार्यकर्त्यांच्या मनात काकांबद्दल खूप जिव्हाळा आहे तसा, आणि म्हणून काका हे कायम स्मरणात राहतील, कायम हृदयात राहतील आणि कायमच काकांची आठवण येत राहील. आणि मग राजकीय प्रवासाबद्दल तर काही सांगायलाच नको. सन्माननीय मुंडे साहेब त्यांच्या घरी येऊन गेले, मुंडे साहेब तालुकाभर दौरा करत असताना पंकजा मुंडे ह्या काकांच्या घरी राहत होत्या, या सांगायला हरकत नाही. अटलजी सुद्धा काकांच्या घरी येऊन गेले. अनेक या ठिकाणी जे नेते असतील, मोठे मोठे नेते भारतीय जनता पार्टीचे, अगदी या ठिकाणी देश पातळीवरचे नेते सुद्धा काकांच्या घरी येत असत आणि कधी कधी मुक्काम सुद्धा करत असत. अनेक कार्यकर्त्यांना या ठिकाणी लहानसं मोठं सुद्धा करण्याचं काम हे काकांनी केलं आणि भारतीय जनता पार्टीचे तत्व रुजवण्याचं काम सुद्धा काकांनी केलं. हे खऱ्या अर्थाने या ठिकाणी असा माणूस या नंतर होईल का नाही अशी शंका वाटते आणि म्हणून या काकांना मी तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या सिन्नर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे जर तसं म्हणायला गेलं तर आपल्या सर्वांचे गुरुच होते ते. असे ते पदू काका, राहणं सरळ साधी सोपी राहणी आणि कुठल्याही पक्षाशी वादविवाद न करता एकदम एकनिष्ठेने एकजुटीने काम करणं आणि आज इतके एकनिष्ठ कार्यकर्ते काकांनी बनवले का त्यांचे आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहतील. आणि काकांचं बोलणं, हसणं आणि प्रत्येकाशी जो असलेला परिचय हा काकांना कुणी विसरू शकत नाही. तरी आज आमच्या पक्षाचे गुरुच गेले असं आम्हाला वाटतं आणि आम्हाला कायम त्यांची उणीव भासत राहील. काकांचे जर उदाहरणं द्यायचे असले, समाज असेल, घर असेल, त्यांचा परिवार असेल आणि समाजातील सर्व लोक असतील, पक्षातील सर्व लहान थोर मंडळी असतील, सगळ्यांशी आदराने आणि संस्कार पद्धतीने बोलवणं म्हणजे काकांची संस्कृती होती. आणि काकांनी आजपर्यंत आम्हाला खूप अशा घरच्या परिवारासारखा जीव लावला आणि काकांनी खूप मोठी अशी आमच्यावर पक्षाची पकड ठेवली आणि आम्ही पण त्यांच्या पावलावर पाऊल देऊन पक्षाचं काम करीत राहू. एकनिष्ठेने त्यांच्यासारखं आम्ही काम करू आणि काकांना तीच भावपूर्ण श्रद्धांजली.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.